तर मित्रांनो नमस्कार, शुभ श्रावणी झी मराठी वाहिनीवर आपल्याला लवकरच ही नवीन मालिका आपल्या भेटीस येणार आहे. तर मालिका खूप छान आहे. आता श्रावणी मात्र श्रीमंत घरातली मुलगी राहते, शुभ मात्र गरीब घराण्यातला मुलगा राहतो, म्हणूनच त्या मालिकेचे नाव शुभ श्रावणी असं आहे. त्यानंतर आता ही मालिका लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. खरं तर मालिका खूप छान आहे. आता शुभ मात्र गरीब घराण्यातला राहतो, त्याची एक बहीण, आई आणि वडील आणि शुभ. आता त्यानंतर शुभ मात्र रात्री बाहेरच झोपतो. आता त्यांचं कुटुंब मात्र गरीब असतं, पण खरंच एकमेकावर खूप प्रेम करणारे व्यक्ती असतात ते. त्यानंतर आता शुभ मात्र सकाळी बाहेर झोपलेला दिसल्याच्या नंतर त्याची आई मात्र त्याला म्हणू लागते, का रे शुभ, कशाला बाहेर झोपतोय, आतमध्ये झोपायचं की तू. त्यानंतर आता शुभ म्हणू लागतो, खरं तर आईनं बाहेर झोपायला खूप भारी वाटतं गं, मला बाहेरच झोपायला आवडतं. आता त्यानंतर त्याची ताईही म्हणू लागते, काय रे शुभ, तुला आतमध्ये झोपता येत नाही का, काय गरज आहे तुला बाहेर झोपण्याची. पण तितक्यात वेळात त्याचे वडील बाहेर येतात. त्याचे वडील म्हणू लागता, काय रे शुभ, तो बाहेर झोपला किंवा आतमध्ये झोपला काय फरक पडतो, असं थोडंच ना आपला कसा राजवाडा आहे म्हणून इतका मोठा. आता खरं तर श्रावणीचं घर त्यांच्या घराच्या समोरच राहतं. त्यानंतर त्यांचा इतका मोठा महल राहतो, खरं तर बघणाऱ्याला प्रत्यक्षात तो आवडणारच झाला. आता त्यानंतर शुभ म्हणू लागतो, खरं तर बाबा ते घर ना आपल्यासाठी एका मंदिरापेक्षा कमी नाही, खरं ते घरातले माणसं पण देव माणूस आहे आणि त्यानंतर ते घर पण खूप छान आहे, आपल्यासाठी एक मंदिरच समजून आपण त्याला फक्त बघायचं आहे. इकडं मात्र श्रावणी काय त्यांचं ते घर इतकी छान बेडरूम, इकडं शुभचं मात्र तिच्या बेडरूम एवढं तर पूर्ण घर पण असू शकतं. त्यानंतर श्रावणी सकाळी सकाळी उठते, मात्र ब्रश ब्रश करून मात्र जेवण्यासाठी जात असते. पण आता त्यावेळी शुभचे बाबा म्हणू लागतात, खरं रे शुभ, या घरातला माणूस म्हणजे आपल्यासाठी देव माणूस. आणि ते हात जोडून इकडं श्रावणीच्या घराकडे तोंड करून उभे राहिलेले असतात. पण त्यावेळी इकडं श्रावणी मात्र जेवण्यासाठी येत असते. घरातले इतर जण जेवायला बसलेले असते, श्रावणीचे बाबा, श्रावणीची आई. आता परत कोण असतात ना ते आपल्याला आता जेव्हा त्यांचे एपिसोड येते तेव्हा ते आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यानंतर पण इकडं शुभ म्हणू लागतो, बाबा तुम्हाला सांगू का, या घरातले माणसं तर देव माणूस आहे, पण मात्र त्या घरामध्ये ना सगळं काही ठीक चालू नाही, त्यांचे मनबेदानं खरंच खूप वेगळे आहेत. आता श्रावणी इकडं जेवायला आल्याच्या नंतर तिला मात्र अचानक ठसका लागतो. आता तिला ठसका लागल्याच्या नंतर कुणी तिला पाणी वगैरे तर देणं लांबच, पण श्रावणीचे ते बाबा मात्र म्हणू लागता की दोन घास सुखाने माणसाला खाऊ पण देत नाही आणि लगेच हात धुवून तिथनं उठून जाता. श्रावणी मात्र फक्त आश्चर्याने त्यांच्याकडे बघत राहते. तिला असं वाटत असतं की मला पाणी वगैरे द्यायचं सोडून मात्र माझ्यावर आरडाओरडा करताय, काय करायचं इतक्या श्रीमंत घराचं. त्यामुळे श्रावणी खूप रडत असते. तिची आई मात्र तिच्याकडे बघतच राहते. आता आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे, आता तिची ती सावत्र आई आहे का तिची सख्खी आई आहे, कोण आहे, नाहीतर तिची सख्खी आई असती तर तिने नक्कीच तिला पाणी दिलं असतं. आपल्याला बघायला नक्कीच मिळणार आहे.
पण आता दुसरीकडे मात्र शुभचं कुटुंब एकदम साधारण, एकदम गरीब असतं. हातावर कमवून खाणारे ते स घरातले सगळेजण असतात. पण जेव्हा त्यांच्या गप्पा गोष्टी एकत्र बसून जेवण करणं, जेव्हा शुभला मात्र ठसका लागतो तेव्हा सगळेजण त्याला शांत करतात, त्याला सगळेजण पाणी द्यायला हात पुढे करतात. त्यावेळी शुभला हे बघून खूप आनंद होत असतो. पण श्रावणीची मात्र इकडं श्रीमंत आहे पण कहाणी वेगळीच आहे. आता दुसरीकडे श्रावणीचे बाबा आता ते मीटिंगला जाण्यासाठी निघत असता. तेवढ्या वेळामध्ये लगेचच ते म्हणू लागता, आमची यांच्या यांच्यासोबत मीटिंग फिक्स करा. आणि ते लगेचच इकडं शुभ मात्र त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर असतो. तेवढ्या वेळात शुभ मात्र दरवाजे वगैरे खोलतो आणि त्याचे बाबा आतमध्ये जाऊन बसता. ते गाडीमध्ये बसणार असते पण तेवढ्याच त्यांच्या लक्षात येतं की माझी बेबी आली नाही. ते बेबीला आवाज देतात, मात्र तिकडून श्रावणी धावत येते. पण श्रावणीला काय माहिती आता हे त्या एका कुत्र्याला म्हणलेत का मला म्हणलेत म्हणून. पण लगेचच श्रावणीच्या अगोदर तो कुत्रा धावत येतो आणि गाडीमध्ये जाऊन बसतो. त्याच्यानंतर श्रावणीचे बाबा तिथून निघून जातात. श्रावणीला मात्र खूप वाईट वाटतं, ती खूप रडत असते. पण तिथं असणारा शुभ म्हणू लागतो की श्रावणी मॅडम, मी जर तुम्हाला सोडलं तर चालेल का? त्यावेळेस श्रावणी काहीच बोलत नाही, शांत उभं राहते. पण आता शुभला कळून जातं की यांना जर मी सोडलं तर चालेल. त्यानंतर मग शुभ, त्याची आई, त्याची बहीण, ते सगळेजण मिळून एका ॲटोमध्ये म्हणजेच रिक्षामध्ये बसून पाठीमागे पाय वगैरे सोडून बसून जातात. जेव्हा श्रावणीला मात्र धक्का लागल्यासारखं होतं, तिचा तोल समोर पडतो, तेव्हा शुभची आई मात्र त्याला तिला सावरते. तेव्हा तिला खूप भारी वाटतं की खरंच कुटुंब गरीब असलं तरी चालतं, पण खरंच सुखदुःखात साथ देणारे माणसं पाहिजेत. आमच्या घरात तर काय सगळेजण श्रीमंत आहे, पैसा आराम सगळं काय आहे, पण माणसाला मात्र दुसऱ्याच्या मनाची किंमत नाही, दुसऱ्याची किंमत नाही. काय फायदा इतकं मोठं श्रीमंत घर असून. खरंच ही मालिका खूप छान आहे आणि याची कहाणी पण खरंच खूप छान आहे. आणि मालिकेचं नाव तर एक नंबर आहे, शुभ श्रावणी. लवकरच आपल्या भेटीला येणार आहे, तोपर्यंत बघूया. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मालिका आल्याच्या नंतर प्रत्येक व्हिडिओची अपडेट मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन.